V M C मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया तणाव कसा व्यवस्थापित करावा त्याची पाच सिद्ध तंत्रे. पहिलं आहे मायक्रो meditation, म्हणजे सात सेकंदाचा रेस्ट. कधी कधी पूर्ण ध्यान सत्रासाठी वेळ नसतो, अशा वेळी हे करून बघा. डोळे बंद करा आणि साठ सेकंद शांत बसा. चार मोजेपर्यंत श्वास आत घ्या, चार मोजेपर्यंत थांबवा आणि चार मोजेपर्यंत श्वास सोडा. तणावपूर्ण क्षणी हे करा आणि लगेच तुमची नर्वस सिस्टम रिसेट करा. दुसरं आहे पॅटर्न इंटरप्ट तंत्र. तणाव वाढत असल्याचे जाणवताच त्याचा प्रवाह मोडण्यासाठी लगेच काहीतरी वेगळं करा. जसे की उभे राहा, तीन पावलं चालून घ्या, जोरात टाळ्या वाजवा किंवा एकदम वेगळी हालचाल करा. त्यामुळे तुमचं लक्ष तणावापासून हालचालीकडे वळेल, मेंदूला नवीन सिग्नल मिळतील आणि तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. तिसरं आहे ग्राउंडिंग तंत्र, म्हणजेच वर्तमान क्षणाशी जोडण्यासाठी संवेदनशीलतेवर आधारित एक प्रभावी तंत्र. पाच गोष्टी पहा ज्या तुम्हाला सभोवतालच्या वातावरणात दिसतात. चार गोष्टी स्पर्श करा ज्या तुम्ही हात लावून अनुभवू शकता. तीन गोष्टी ऐका ज्या तुमच्या कानांना स्पष्ट ऐकू येतात. दोन गोष्टीचा वास घ्या ज्या तुमच्या आसपासच्या वास वासांचा अनुभव देतात. एक गोष्ट चव घ्या जी तुमच्या तोंडात असल्यास तुम्हाला चव देत चव देता येईल. हे तंत्र तुमचं मन तणावापासून दूर करतं आणि तुम्हाला सध्याच्या क्षणापासून घट्टपणे जोडून ठेवतं. चौथं आहे आईस क्यूब स्ट्रेस हॅक, म्हणजे तणाव जाणवताच हातात एक बर्फाचा तुकडा घ्या आणि तो वितळेपर्यंत घट्ट पकडा. थंडगार धक्का मेंदूपर्यंत सिग्नल पाठवतो, ज्यामुळे तुमचं लक्ष तणावापासून दूर होते, त्या त्या शारीरिक संवेदनाकडे जातं. हे तंत्र मन शांत करण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. पाचवा आहे नव्वद सेकंद नियम, मानसिक स्पष्टतेसाठी. शास्त्रानुसार तणावासारखी भावना केवळ नव्वद सेकंद टिकते, जोपर्यंत आपण त्याला अधिक खत पाणी घालत नाही. तणाव जाणव जाणवायला लागल्यावर स्वतःला आठवण करून द्या की की भावना केवळ नव्वद सेकंदापर्यंत तीव्रतेवर पोहोचते. त्यानंतर भावना टिकून राहण्यामागचं कारण परिस्थिती नसून तुमचे विचार असतात. त्यावर वेळ न घालवता भावना निघून जाण्याची वाट पहा आणि तुमचं मन अधिक स्वच्छ आणि शांत होईल.